Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
काय उशीर का होतोय?
साईडला साईडला.
अजून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली का? अजून अर्ज भरायची प्रक्रिया सुरू झालेली नाही. नोटिफिकेशन अजून या तिसऱ्या स्टेपमधल्या निवडणुकीचं निघायचं आहे. सगळ्यांच्या चर्चा सुरू आहेत. महायुतीमध्ये या बाबतीत एकमत आहे. योग्य वेळी उमेदवारी सुद्धा जाहीर होईल, पण उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर आम्ही कामाला लागलोय याचा विचार करा तुम्ही.
तुम्ही आता म्हणताय महायुती एकत्र आहे, मात्र इथं राष्ट्रवादीचा कोणच पदाधिकारी दिसत नाही.
नाही, आहेत ना त्यांचे कार्यकर्ते आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत. फक्त आमदार मकरंद पाटील साहेब त्यांच्या कारखान्याच्या कामासाठी मुंबईमध्ये आहेत. त्यांचा माझा सकाळी फोन झाला, आता वाईला सुद्धा ते नाहीत. त्यांचा माझा फोन झाला, ते म्हटले मी कारखान्याच्या कामासाठी गेलोय, पहिला मेळावा तुम्ही घेऊन टाका, नंतरचा मेळावा आपण एकत्रपणे येऊ.
अ, साहेब, धाराशिवमधले अ, शिवसैनिक आक्रमक झालेत. अ, मुख्यमंत्री साहेबांना भेटायला मुंबईत यायला लागले. काय सांगता?
येऊ दे ना मग काय, मुख्यमंत्र्यांना भेटायला प-, प-, पक्षाचे पदाधिकारी कधी येऊ शकतात.
नाही, तिथले ती अ, लोकसभेची जागा उमेदवार
ठीक आहे ना, मग आग्रह करतील ते, पण आमच्या पक्षामध्ये आम्ही शिंदे साहेबांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत. ठीक आहे, तर धाराशिवची उमेदवारी बाबतीत समजा काही लोकांचा आग्रह असेल, माननीय सीएम साहेबांना भेटतील, साहेब त्यांची जी चर्चा करतील त्यांचं समाधान करतील.
राज ठाकरे महायुतीसोबत येतील. फडणवीस म्हणल्यात की रा- महायुतीसोबत येण्यास अनुकूल आहेत राज ठाकरे.
स्वागत आहे त्यांचं. महायुती अधिक भक्कम होईल. राज ठाकरे साहेब जर महायुतीमध्ये आले तर त्यांची ताकद आमच्या महायुतीमध्ये मिसळल्यानंतर महायुती अधिक भक्कम होईल. आम्ही त्यांचं स्वागत करू.